ओम नमो आद्य सर्वांना. तर सर्वांना आजचा दिवस चांगला जावा हीच कानिफनाथ बाबांची प्रार्थना करते आणि आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. खरेदी करताना या चुका करू नका. केरसुनीला बांधा ही एक वस्तू, धन पैसा येईल आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल. दिवाळीला लागणारी केरसुनी. तर केरसुनी ही घर व परिसरातील कचरा साफसफाईसाठी वापरली जाणारी एक साधन आहे. ती मुळात मोळ नावाच्या गावाच्या गवतापासनं किंवा शिंदे शिंदाडीच्या झाडापासनं बनवली जाते. शक्यतो शिंदाडीचं झाडसुद्धा बोललं जातं. तर आपल्या पाठीमागच्या एका ब्लॉकमध्ये शिंदाडीचं झाड, जसं की लक्ष्मी केरसुनी कोणत्या पानापासनं बनवली जाते, तर तुम्ही नक्की व्हिजिट करा, तुम्हाला तो ब्लॉक नक्की बघायला भेटेल. त्याचं झाड कोणचं आहे, त्या झाडापासनं कसे शिंदाडीच्या झाडापासनं आपण लक्ष्मी बनवतो, तर हे मी माझ्या पाठीमागच्या ब्लॉकमध्ये टाकलेलं आहे. तर तुम्ही जर तो ब्लॉक न नस बघितला जर नसेल तर नक्की तुम्ही तो ब्लॉक व्हिजिट करा, म्हणजे तुम्हाला समजेल की शिंदाडीचं झाड कोणचं आहे. तर परं आपल्या हिंदू धर्मामध्ये लक्ष्मीपूजनच्या दिवशी या केरसुनीची पूजा करणे करण्याची योग्य खूप महत्त्व मानलेलं आहे. तर केरसुनी म्हणतात हे नाव कदाचित केरसुनी किंवा कचऱ्याची सुनी, साफसफाईची वस्तू या अर्थाने यशन झालेलं असेल, पण तृप्त निश्चित नाही. स्वच्छता ही पवित्र म्हणून मानली जाते. जेव्हा आपण घरातली सर्व घाण, मलमूत्र, धूळ काढतो, त्याद्वारे घर पवित्र होते. केरसुनीला लक्ष्मीचं रूप मानले जाते, कारण झाडू, केरसुनी घरातील अलक्ष्मी, दारिद्र्य, विपिप्ती विपिप्ती काढून टाकतं आणि लक्ष्मी समृद्धी येऊ शकते असा भाव आहे. म्हणून दिवाळीच्या दिवशी नवीन केरसुनी आणून ती पूजली जाते आणि शुभ कार्यासाठी ठेवली जाते. तर काही भागामध्ये लक्ष्मी, तर काही भागामध्ये केरसुनी, तर काही भागामध्ये झाडू बोलतात. तर शक्यतो प पारंपरिक पद्धतीने कुणी लक्ष्मी बोलतात, कुणी ग्रामीण भागामध्ये कुणी केरसुनी बोलतात. तिकडची तिकडची पर प परंपरा आहे. तर जास्त प्रमाणात झाडू बोलले जातात. तर केरसुनी हा शब्द शक्यतो कोणाला माहिती नसेल तर केरसुनीसुद्धा बोलली जातात. केरसुनी ही जुनी परंपरामधला एक शब्द आहे की जो जास्त प्रमाणात आता कुणीही वापरत नाही, पण केरसुनीसुद्धा झाडूला बोलले जातात. तर त्याचबरोबर दिवाळी दोन हजार पंचवीस ते वीस ऑक्टोंबर ते तेवीस ऑक्टोंबर या कालावधीत साजरी होईल. तर काही स्तोत्रानुसार दिवाळी वीस ऑक्टोंबर रात्री ही मुख्य दिवाळी मानली जाते. तर पण लोकपंचांग आणि मुहूर्तानुसार लक लक्ष्मीपूजनसाठी उत्तम वेळ बघा, तर दो वीस ऑक्टोंबर सायंकाळपासून बावीस ऑक्टोंबरांचा वेळ आहे. लक्ष्मीपूजन तुम्ही दोन हजार पंचवीससाठी लक्ष्मीपूजन करण्याचा शुभ मुहूर्त सात वाजून आठ पी एम ते आठ वाजून अठरा पी एम सायंकाळी असा एक असा एक वेळ आहे. तर हा शुभ वेळ आहे. तर त्याचबरोबर बघा, प्रदोषकाल पूजेसाठी शुभ सायंकाळी वेळ तुम्ही पाच वाजून सेहेचाळीस मिनटं तर आठ वाजून अठरा मिनटं असा कालावधी दिलेला आहे. तर तुम्ही या कालावधीमध्येच लक्ष्मीपूजन करायचं आहे. तर त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच सांगणार आहे की केर सुनेला बांधा ही एक वस्तू आहे. तुम्ही जर ही एक वस्तू बांधली तर तुमच्या घरामध्ये धन पैसा येईल, सात पिढींचा दारिद्र्य नष्ट होईल. घरामध्ये जे काही निगेटिव्ह ऊर्जा असेल ती सुद्धा जाईल. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर दिवाळीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे? तर बघा, दिवाळीच्या दिवशी आपल्याला लवकर उठून सूर्योदयाच्या आधी उठणं हे शुभ मानले जाते. तर तुम्हाला स्वच्छता स्नान करायचं आहे. पवित्र स्नान करा, स्वच्छ कपडे परिधान करा, खिडकी व दरवाजे रस्ते सर्व स्वच्छ करून रांगोळी, फुले इत्यादींनी सजवा. आता त्यासाठी तुम्हाला पूजेचं साहित्य बघा काय लागणार आहे. तुम्हाला फुले लागणार आहे, फळे, मिठाई, तांदूळ इत्यादी. तुम्हाला दीप, अगरबत्ती, हळदी कुंकू, अक्षदा, दीप आणि धूप इत्यादी ठेवा आणि नैवेद्यसुद्धा ठेवा. तर तुम्हाला दानधर्म शक्य असल्यास गरजू लोकांना तुम्ही अन्नदान, रोजच्या वस्तू दान करा. जर तुम्हाला स्वइच्छेने अजून काही दान करायचं असलं तर तुम्ही ते सुद्धा दान करू शकता. मनाची शुद्धता, ध्यान, शांतीचा विचार, पूजा करताना मन शांत ठेवणे, नकारात्मक विचार दूर ठेवणे. तर त्याचबरोबर बघा, तर आपण जेव्हा दिवाळीसाठी केरसुनी म्हणजे झाडणी जेव्हा आपण घेतो तर आपल्याला अशा काहीतरी चुका टाळायच्या असतात की जेणेकरून आपण जर ती सहज जर आपण न कळता जर आपल्याकडून ती जर चूक झाली तर लक्ष्मी आपली साथ सोडते ना, आपल्या घरामध्ये दारिद्र्य येते. तर अशा कोणची चूक आपल्याला टाळायची आहे हे सुद्धा आपण बघणार आहोत. तर बघा, अमावस्याच्या रात्री नवीन केरसुनी घेणं हे अशुभ मानले जाते. तर तुम्हाला अमावस्याच्या दिवशी कधीही केरसुनी म्हणजेच लक्ष्मी कधीही घ्यायची नाही. तर उलटी ठेवू नका. केरसुनी कधीही उलटी ठेवायची नाही, ती नेहमी पाठी बाजूला ठेवावी. तर त्याचबरोबर वर वर पाय ठेवणे ही अतिशय मोठी चूक मानली जाते. म्हणजे उलटी किंवा वर पाय करून तिची लक्ष्मी ही कधीही ठेवायची नाही. रात्री स्वच्छता झाडूने करणे हे कमी करा. दिवाळीच्या दिवशी तुम्हाला रात्री झाडू वापरल्याने लक्ष्मी निघून जाते अशी सुद्धा परंपरा आहे. जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही एका कपड्याने घर साफ करा. झाडणीचा वापर जरी नाही केला तरीही चालेल. जुनी केरसणी वापरली जरी ती तुटली धुसरली असेल तरी ती नवीन तुम्हाला घ्यायची आहे. तुम्हाला जुनी केरसुनी किंवा जुनी झाडणी तुम्हाला पूजेसाठी इथे वापरायची नाही हे सुद्धा तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला लक्ष्मी लक्ष्मीपूजनला नवीनच झाडणी घ्यायची आहे. तर त्याचबरोबर बघा, तर त्याचबरोबर काही ठिकाणी ना तर जुनी केरसुनी म्हणजे जुनी लक्ष्मी असते ती वारंवार पूजली गेलेली जाते. तर जर आपण ती एकच लक्ष्मी जर आपण वारंवार दरवर्षी लक्ष्मीपूजनला जर आपण ती लक्ष्मी पूजली तर त्याचं फळ काय भेटतं? तर आपल्या घरामध्ये सतत भांडणे असतात, आपल्या मुलाबाळाची प्रगती होत नाही आहे, घरामध्ये सतत किरकिर आहे, पतीचा व्यवसायामध्ये पतीला उच्च प पैसा येत नाही आहे, कितीही नोकरी केली तरी अपयश येतं आहे, मुलांनी उच्च शिक्षण घेतले तरी मुलांचं अभ्यासामध्ये शिक्षणामध्ये वाढ होत नाही. तर अशा सगळ्या भरपूर गोष्टी आपल्या घरामध्ये किंवा आपल्या संसारामध्ये घडत असतात. तर आपल्याला ही सुद्धा चूक करायची नाही. वारंवार एकच लक्ष्मी आपल्याला इथे पुंजायची नाही आहे. तर आपल्याला इथे दरवर्षी एक नवीन केरसुणी घ्यायची आहे शक्यतो, कारण की आपण जर नवीन लक्ष्मी आली आणि तिचं जर आपण आगमन केलं तर आपण तिची पूजा केली तर आपल्या घरामध्ये सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होतं आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते आणि सकारात्मकता ऊर्जासुद्धा आपल्या घरामध्ये निर्माण होते. जे काही आपल्या अडचणी असतात त्यासुद्धा आपल्या अडचणी इथे दूर होतात. तर त्याचबरोबर बघा, केरसुनीला बांधा ही एक वस्तू जेणेकरून तुमच्या घरामध्ये पैसा येईल, धन येईल, घरामध्ये सकारात्मकता निर्माण होईल. जेवढं आपण काम करतो त्याचं ते कष्टाचं फळ आपल्याला नक्की मिळतं. तर बघा, दिवाळीच्या दिवशी तुम्हाला आहे ना नवीन केरसुनी घेणं हे शक्यच असतं, कारण की तुम्ही दिवाळीच्या दिवशी नवीन केरसुनी घेणं हे खूप म्हणजे खूप महत्त्वाचं असतं. तर त्याचबरोबर धनतेरसच्या दिवशी किंवा दिवाळीच्या पहाटे तुम्हाला केरसुनी घ्यायची आहे हे सुद्धा लक्षात ठेवा. तर त्यानुसार केरसुनीला लाल किंवा पिवळा कपडा बांधा. त्या कपड्यामध्ये तांब्याचं किंवा चांदीचं नाणं, त्याचबरोबर तांदूळाचे दाणे टाका, थोडंसं हळदू हळदी कुंकू, अक्षदा, फुले तांदूळ टाका. पूजा केली असेल तर घटक केरसुनी या वस्तू देवघरात काही वेळा ठेवा. तुम्हाला मनापासनं प्रार्थना करा आणि प्रणाम करा. ही केरसुनी माझ्या घरातील दारिद्र्य दूर कर आणि सात पिढ्यांची समृद्धी आणेल आणि नंतर घराच्या एका कोपऱ्यात ठेवा. दिवाळी संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशीच तिचा वापर सुरू करणे उत्तम. तर ज्या त्याचबरोबर तुम्हाला हे सगळ्या वस्तू तिथे तुम्हाला केरसुनीला बांधायच्या आहे. जे काही तुम्हाला नाणं वगैरे मी सांगितलं आहे ते तुम्हाला एका छोटीशी त्याची पोटली करून तुम्हाला ते दिवशी तुम्हाला केरसुनीला बांधायचं आहे, जेणेकरून तुम्हाला ही मनभावेने आणि श्रद्धेने तुम्हाला ही पूजा करायची आहे. तुमच्या घरामधली जे काही निगेटिव्ह ऊर्जा असेल तर ती सगळी निघून जाईल आणि तुम्हाला इथे जुनी केरसुनी न घेता नवीन घ्यायची आहे. व्हिडिओ नवीन तुम्ही केरसुनी किंवा लक्ष्मी घेतली तर घरामध्ये नक्कीच तुमचा लाभ, तुम्ही जे काही पूजा केली आहे त्याचा तुम्हाला लाभ नक्की मिळेल. आणि ह्या चुका तुम्हाला अजिबात करायच्या नाही आहेत की जेणेकरून घरामध्ये दारिद्र्य येईल. असं कर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही जर ध्यानात धरल्या, ह्या ह्या गोष्टी तुम्ही जर टाळल्या तर घरामध्ये नक्कीच तुम्हाला यश प्राप्त होईल. हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर सर्वांना इथे धन्यवाद.